आगामी विधानसभा निवडणुका महायुती कोणाच्या नेतृत्वात लढवणार? महायुतीकडनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार? एकनाथ शिंदेंच्याच हाती नेतृत्व असेल तर मग भाजप धाकटा भाऊ होणार का? अजित पवारांचे मुख्यमंत्री होण्याचे पर्याय संपुष्टात आलेत का? लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, निकालांचा धुरळा खाली बसला आणि आता विधानसभेच्या चर्चा झडायला लागल्या. भाजपमध्ये नेतृत्व बदलाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या, त्या चर्चा सुद्धा जवळपास संपुष्टात आल्यात असं म्हटलं जात आहे. अजित पवारांचे आमदार काय करणार हे अजूनही ठामपणे कोणालाच सांगता येत नाहीये आणि 2.5 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. त्यामुळे महायुती नेमकी कोणाच्या नेतृत्वात लढणार या प्रश्नाचं उत्तर राजकीय विश्लेषक शोधायला लागलेत. पण लोकसभेतल्या पराभवानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत घेतलेले निर्णय पाहिले तर एकनाथ शिंदे हेच तिन्ही पक्षांचे एकमेव बॉस ठरतील असं म्हटलं जात आहे. आगामी निवडणुका एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वात लढवल्या जातील आणि महायुती जिंकल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री असतील अशी योजनाच दिल्लीने आखलेली आहे. आपण हे कोणत्या आधारावर बोलतोय? राज्याचं राजकारणात असं काय घडतंय ज्यामुळे शिंदेंचा दबदबा आणि राजकीय मूल्य वाढलेलं आहे, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर सुरुवात करूयात ती बजेटपासून. मुंबईसह राज्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी मदतीचा हात एकनाथ असे होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना अशी प्रत्येक योजना मुख्यमंत्र्यांच्याच नावाने सुरू होतीये. योजनेच्या मांडणीपासून ते या योजना अंमलात आणण्याची जबाबदारी ही व्यक्तिगतरित्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या खांद्यावर घेतली आहे असं विधानसभेतले कर्मचारी आणि त्या त्या विभागाचे सचिव सांगतायत. या योजनांचं क्रेडिट हे आपल्याकडे यावं म्हणून अजितदादांनी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ सुद्धा प्रसारित केलाय असं बोललं गेलं. असो, तर मुख्य मुद्दा म्हणजे 2 वर्षांपूर्वी राज्य सरकारच्या जाहिरातीचे जे होर्डिंग्ज असायचे त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे समसमान दिसायचे. सुरुवातीच्या काळात मुख्यमंत्र्यांसमोरचा माईक सुद्धा फडणवीसांनी खेचून घेतल्याच्या बातम्या झाल्या होत्या. लोकसभेच्या निकालानंतर मात्र तिन्ही नेत्यांच्या बॉडी लँग्वेज पासून ते सरकारच्या जाहिरातींमध्ये झालेला बदल पाहिला तर शिंदेकडे नेतृत्व गेलंय हे सांगता येतं. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे असणाऱ्या जागांवरती क्लेम करणारी भाजप ते एकनाथ शिंदेंचं नेतृत्व कायमस्वरूपी असेल हे मान्य करणारी भाजप, हे नरेटिव्ह नेमकं कसं मान्य होत गेलंय ते सुद्धा आपण काही मुद्द्यांच्या आधारावरती समजून घेणार आहोत. एकनाथ शिंदेंचंच नेतृत्व मान्य करण्याचं पहिलं कारण म्हणजे जिंकण्याचं राजकारण जुळवण्याची एकनाथ शिंदेंची क्षमता.
लोकसभा निवडणुकीपूर्वीचं वातावरण हे ठाकरेंच्या बाजूने आहे अशा चर्चा होत्या. राज्यामध्ये सर्वाधिक ठाकरेंची सहानुभूती असल्याचं मत जवळपास सगळ्याच राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलं होतं. पण निकालानंतर काँग्रेसनं सगळ्यात वरचा नंबर लावला. स्ट्राईक रेटमध्ये शरद पवार एक क्रमांकावरती ठरले. या दोन्ही पक्षांच्या तुलनेमध्ये सगळ्यात जास्त जागा लढवणारे उद्धव ठाकरे मात्र तिसऱ्या क्रमांकावरती गेले. ठाकरेंनी सगळ्यात जास्त जागा एकनाथ शिंदेंच्या विरोधातच लढवल्या होत्या. अशा वेळी सगळ्यात जास्त फटका शिंदेंना बसेल, त्यांच्या उमेदवारांना बसेल असं सगळ्यांचंच मत होतं. पण एकनाथ शिंदेंनी हेच मत चुकीचं ठरवलं. समोरासमोर लढलेल्या 13 जागांवरच्या लढतीत ठाकरेंनी 6 जागा जिंकल्या तर शिंदेंनी 7 जागा जिंकल्या. साहजिकच शिंदेंनी ठाकरेंसमोर टिकून राहण्याचं प्रमुख आव्हान होतं, ते यशस्वीरित्या पार पडलं. याच ठिकाणी अजित पवारांना मात्र शरद पवारांच्या समोर टिकाव मात्र धरता आला नाही. अजित पवार आणि शरद पवार असा 2 जागांवरती सामना झाला आणि यातल्या दोन्ही जागांवर अजित पवारांना टिकाव धरताच आला नाही. आता एकनाथ शिंदेंनी मात्र आपल्या जास्तीत जास्त जागांवरती उमेदवार कसे निवडून आणले ही गोष्ट महत्त्वाची ठरते. इलेक्टिव्ह मेरिट, लोकलची समीकरणं, जात समीकरणं या कोणत्याही नेतृत्वासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी एकनाथ शिंदेंनी जुळवल्या. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेचं देता येईल. या जागेसाठी भाजपने हट्टच धरला होता. भाजपनं इथनं अतुल सावे किंवा भागवत कराड यांना उमेदवारी दिली असती तर जातीय समीकरणांमध्ये त्यांचा निभाव लागलाच नसता. पण गतवेळीचा मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट हेरून मराठा असणाऱ्या संदीपान भुमरेंना उमेदवारी देऊन शिंदेंनी गावकी भावकीचं राजकारण जपलं. त्याचा फायदा एकनाथ शिंदेंना संभाजीनगरमध्ये झाला. हातकणंगलेची जागा सुद्धा कठीण आहे असं म्हटलं जात होतं, पण स्वतः एकनाथ शिंदे कोल्हापुरात 3-3 दिवस तळ ठोकून होते. गोकुळच्या प्रत्येक संचालकाला शिंदेंनी व्यक्तिशः फोन केले, भेटी घेतल्या होत्या. हातकणंगले जागा कशी लागली याचा विचार करताना एकनाथ शिंदेंनी व्यक्तिशः घेतलेल्या भेटी या महत्वाचं कारण ठरलं असं म्हटलं जातं. रवींद्र वायकरांसारख्यांना उमेदवारी देण्याची रणनीती असू देत वा नरेश म्हस्के यांना ठाण्यातनं उभं करण्याची रणनीती असू देत, याचं क्रेडिट शिंदेंनाच द्यावं लागतं. थोडक्यात लोकलच्या जात समीकरणांपासून ते राजकीय पॉकेट्स हेरून एक हाती एकनाथ शिंदेंनी या जागा निवडून आणल्याचं दिसतं. या उलट माढा लोकसभा प्रतिष्ठेची करून देवेंद्र फडणवीस शरद पवारांच्या ट्रॅकमध्ये सापडले तर अजित पवारांना अखेरपर्यंत बारामती सोडताच आली नाही. नेतृत्वाच्या याच मर्यादा ओळखून निवडून आणण्याच्या क्षमतेवरती एकनाथ शिंदेंच्या नावावरती शिक्कामोर्तब झालंय असं बोललं जातंय. एकनाथ शिंदेंचं नेतृत्व मान्य करण्याचं दुसरं कारण म्हणजे जातीय समीकरण. महाराष्ट्राच्या जातीय राजकारणाच्या भोवऱ्यामध्ये भाजप अडकत गेल्याचं दिसून आलंय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं घेतलेली उचल आणि त्यानंतर ओबीसी राजकारणाला आलेला वेग पाहून भाजपकडनं बेरीज वजाबाकीचं गणित आखण्यात आलं.
पण त्याचवेळी शरद पवारांनी या राजकारणाला रीतसर शह दिल्याचं दिसतं. शरद पवारांनी हा शह कसा दिला हे समजून घ्यायचं असेल तर साधं शिरूरचं उदाहरण पाहता येईल. अमोल कोल्हे हे जातीनं माळी अर्थात ओबीसी प्रवर्गातनं येणारे उमेदवार, तर शिवाजीराव आढळराव पाटील हे जातीनं मराठा. मराठा आरक्षणामुळे आढळरावांच्या मागं ही समीकरणं उभा राहणं शक्य होतं, पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकांमुळे अमोल कोल्हेंचं नेतृत्व मराठा तरुणांमध्ये अधिक लोकप्रिय आहे. अशावेळी ओबीसी उमेदवारामागं मराठा नरेटिव्ह उभा करण्याचं काम शरद पवारांनी केलं. थोडक्यात ओबीसी प्लस करून मराठा वजा करण्याची रणनीती भाजपच्या अंगलटी आली, पण शरद पवारांनी शिरूर, एकनाथ शिंदेंनी संभाजीनगर इथं योग्य उमेदवार देत जातीय समीकरणं हेरली. मराठा इतर नेतृत्वाच्या मूडमध्ये सध्या तरी महाराष्ट्रातला मराठा मतदार नाहीये असं बोललं जात आहे. अशावेळी एकनाथ शिंदेंना दूर करणं म्हणजे महाराष्ट्रातनं भाजपची पाळंमुळं कायमची संपुष्टात आणणं अशी खेळी ठरू शकते. जात समीकरणांच्या फॅक्टरमध्ये सध्या मराठा जातीतनं अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचं नेतृत्व समोर येतं. अजित पवारांची तुलना सातत्यानं शरद पवारांसोबत होते, त्यामुळे राष्ट्रवादीचा मराठा मतदार अजित पवार स्वतःकडे खेचून घेण्यात अपयशी ठरतात असं म्हटलं जातं. या उलट जरांगे पाटलांच्या आंदोलनातनं विस्थापित मराठ्यांमध्ये असलेला नेतृत्वाचा अभाव एकनाथ शिंदेंनी मात्र हेरल्याचं दिसून येतं. पर्यायानं शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढाईत विस्थापित मराठा एकनाथ शिंदेकडे नेतृत्व देताना दिसून येतोय. थोडक्यात महायुतीत जातीय समीकरणं जुळवून घेण्याच्या पातळीवर एकटे एकनाथ शिंदे हे सरस ठरताना दिसून यायला लागले. पर्यायानं शिवसेनेची मराठा वोट बँक, भाजपपासून दुरावणारी मराठा वोट बँक, अजित पवारांकडे न आलेली पण सत्तेची आवश्यकता असणारी मराठा वोट बँक, ओबीसी सह इतर समूहांना नाराज न करता आपल्याकडे खेचून घेण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरताना दिसतात. याच जातीय समीकरणांमुळे एकनाथ शिंदेच्या हाती नेतृत्व गेलंय असं आपल्याला म्हणता येतं. एकनाथ शिंदेचं नेतृत्व मान्य करण्याचं तिसरं कारण म्हणजे बहुजनवादी हिंदुत्व आणि शिंदेचं कनेक्टिव्हिटीचं नरेटिव्ह. एकनाथ शिंदेसह 40 आमदारांनी केलेल्या बंडानंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडनं गद्दारीचं नरेटिव्ह उभं करण्यात आलं, पण त्याचवेळी एकनाथ शिंदेंनी मात्र आम्ही हिंदुत्वाचे खुद्दार असं नरेटिव्ह समोर आणलं. सध्याच्या लोकसभेच्या ठाकरे गट विरुद्ध शिवसेना लढतीत शिंदेंनी स्ट्राईक रेटसह वोट शेअरमध्ये आघाडी घेतली आहे. दुसरीकडे मुस्लिम मताचं ध्रुवीकरण ठाकरेंच्या बाजूने झाल्याचं बोललं गेलं. भारतीय जनता पक्षानं विशेषतः स्वतः मोदींनी मुस्लिम मतांच्या ध्रुवीकरणावर टीका केली होती. अर्थात महाराष्ट्रात ठाकरेंच्या विरोधात हिंदुत्वाचं नरेटिव्ह मोठं करण्याचं काम भाजपने केलं, पण त्यामध्ये भाजपला म्हणावं तसं यश मिळालंच नाही. आता हिंदुत्वाच्या फॅक्टरवर भाजपला यश मिळत नसल्याचं महत्वाचं कारण सांगता येतं, ते म्हणजे महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाची झालेली जडणघडण. देशातलं हिंदुत्वाचं राजकारण हे लालकृष्ण अडवाणींच्या रथयात्रेपासनं भाजपकडे झुकल्याचं बोललं जात असलं तरी महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाच्या राजकारणावर पहिला क्लेम आहे तो बाळासाहेब ठाकरेंचा. बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रातलं हिंदुत्वाचं राजकारण हे बहुजन अस्मितेतनं पेरलं.
दहीहांडी, गणेशोत्सव मंडळांचं हिंदुत्व हे आपलं हिंदुत्व ही जाणीव बाळासाहेब ठाकरेंनी ठेवली, ज्यामुळे ब्राह्मणी जातीय उतरणीच्या पलीकडे पुरोगामी महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वाची लाईन मोठी करू शकले. अर्थात हे हिंदुत्वाचं राजकारण बाळासाहेब ठाकरेंकडनं भाजपकडे पास झालं नाही, ते ठाकरेंकडे पास झालं. पण सध्याच्या मुस्लिम धार्जिणी राजकारणामुळे मूळ हिंदुत्ववादी शिवसैनिक उद्धव ठाकरेंपासून दुरावला जाऊ लागलाय. अर्थात हे उत्तरदायित्व थेटपणे एकनाथ शिंदेकडे येत नसलं तरी बाळासाहेब ठाकरे ते आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे असं हे हिंदुत्वाचं राजकारण एकनाथ शिंदेकडे ट्रान्सफर होताना दिसलं. एकनाथ शिंदेच्या हिंदुत्वाच्या राजकारणाला ब्राह्मणी चेहरा नसल्यानं ते बहुजन हिंदुत्वाच्या लाईनकडे अधिक झुकताना दिसतं, ज्याची सगळ्यात जास्त गरज भाजपला वाटतेय असं म्हणता येतं. आता या लाईनला घेऊन जात असताना सर्वसामान्य चेहरा ही लाईनच एकनाथ शिंदेंनी घेतल्याचं दिसतं. म्हणजेच मराठा चेहरा या फॅक्टरवर बोलत असताना एकनाथ शिंदे सहकारातनं किंवा घराणेशाहीतनं आलेला मराठा चेहरा म्हणून समोर न येता ते सर्वसामान्य विस्थापित मराठा म्हणून समोर येतात. हिंदुत्वाबाबत बोलत असताना ते वारसा हक्काचं क्रेडिट न ठेवता बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे असं विचारांच्या वारसदारावरती जोर देतात. अर्थात हेच करण्यासाठी नॅचरली लोकांना कनेक्ट होण्याची स्टाईल ते घेऊन जाताना दिसतात. त्यामुळेच भाजपला एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यानं आपल्याला निवडणूक जिंकता येऊ शकते याची जाणीव झालेली आहे असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकनाथ शिंदेच असतील का? विधानसभा निवडणुकीचं नेतृत्व शिंदेच करतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.